भगवान श्री आनंद मूर्ती यांच्या जयंतीनिमित्त विविध सामाजिक उपक्रमातून तसेच मेन हॉस्पिटल अकोला येथे रुग्णांना फळ वाटप करून जयंती उत्सव साजरा होणार.
आज संपूर्ण विश्वामध्ये भगवान श्री श्री आनंदमूर्ती यांचा जन्मदिवस सर्व ठिकाणी हर्षोल्लासात साजरा होत आहे. त्याचप्रमाणे आपण आपल्या अकोला नगरीमध्ये सुद्धा हा महोत्सव आणि ही जयंती साजरी करत आहोत. तर त्या संदर्भात आनंद मार्ग ही संस्था जागतिक संस्था आहे, ज्यांचे संस्थापक भगवान श्री श्री आनंदमूर्ती हे असून यांचे संपूर्ण विश्वभर तसेच भारतामध्ये अनेक ठिकाणी सेवेचे कार्य चालतात. उदाहरणार्थ अनाथ आश्रम, चिल्ड्रन होम, मास्टर युनिट आणि अनेक अशा प्रकारचे सेवाभावी कार्यक्रम चालतात. त्यासाठीच आजच्या या जन्म जयंतीनिमित्त आपण आपल्या अकोला शहरामध्ये सुद्धा काही कार्यक्रमाचं आयोजन झालं. त्याचप्रमाणे एक आयोजन जिल्हा सामान्य रुग्णालयामध्ये बिस्किट आणि फळांचं वाटप आपण घेत आहे. अशाच प्रकारचं आनंद मार्ग ही जी संस्था आहे ती एक संपूर्ण आध्यात्मिक संस्था असून श्री श्री भगवान श्री श्री आनंद मूर्तीजींनी अनेक अशा विषयामध्ये त्यांचं जे फिलॉसॉफी आहे, दर्शन आहे, त्याच्यामध्ये अष्टांग योगाचा वापर करून मानवतेला एक प्रकारचं नवीन नवीन अशा काही गोष्टींचं देण, वरदान किंवा देण आपण ज्याला म्हणतो ते दिले आहेत, ज्याने एक मानव संपूर्ण शांती अनुभव करू शकेल असं एक दर्शन श्री श्री भगवान आनंद मूर्तींनी दिलेलं आहे आणि त्याची आज संपूर्ण विश्वाला गरज आहे.